नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मानेवरचा काळपटपणा दूर करण्यासाठी, म्हणजेच काळवंडलेला जो भाग आहे तो मानेवरचा किंवा मग आपल्या कोपराचा असेल, पायांचा असेल, घोट्याचा असेल, तर या सगळ्या काळपटपणाला दूर करायला आपल्याला भरपूर मेहनत घ्यावी लागते.
आज
आपण याला कितीही घासलं किंवा मग साबणाने धुतलं तरीसुद्धा आपले हे काळपट डाग मानेवरचे काही जात नाहीत, अगदी घट्ट झालेले असतात. स्किनच्या वरती आलेला काळपट लेअर काढण्यासाठी एक घरगुती असं आपण पेस्ट बनवलेली आहे आणि ही पेस्ट आपण अगदी गव्हाच्या पिठापासून बनवली आहे. बनवायला खूप सोपी अशी आहे. घरातल्या किचनमधल्या काही वस्तू वापरून आपण ही पेस्ट कशी बनवायची ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. ही पेस्ट थोडीशी आपल्याला चमच्यावर घ्यायची आहे आणि मानावरती अशी व्यवस्थित घासून घ्यायची आहे आणि पाच मिनिट आपल्याला ही मानावरती अशीच घासत राहायचं आहे, म्हणजे हाताने अगदी असं चोळून घ्यायचं आहे. लावून जरी तुम्ही पाच मिनिट ही अशीच पेस्ट ठेवली मानेवर आणि त्यानंतर हाताने चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही याला थोडंसं कापडाने किंवा मग टिश्यू पेपरने पुसून घ्या.
थोडा
त्यानंतरचा जो रिझल्ट असेल तो अमेझिंग असा असेल, कारण की खूप छान असं हे cleaning होतं आणि वर्षानुवर्षाचा म्हणजेच वीस तीस वर्ष जुना जरी काळपटपणा असेल, तुम्हाला तो काढता येत नसेल तर तुम्ही अगदी काही क्षणामध्ये, काही मिनिटामध्ये याला पूर्णपणे रिमूव्ह करू शकता. काळपट थर असतो मानेवरचा, तो अगदी घाणेरडा दिसतो, खूपच खराब दिसतो, बघितल्यानंतर अगदी आपल्याला नकोसा वाटतो आणि तो मात्र निघतसुद्धा नाही. त्यामुळे नक्कीच हा gharguti upay प्रत्येक महिलांना कामी येणारा आहे. मुलांच्यासुद्धा मानेवर असा काळपटपणा बऱ्याचदा जमा होतो आणि आपल्याला तो काढायला कठीण जातो. हा नक्कीच उपाय आहे, तो यूजफुल आहे, सगळ्या मुलांसाठी पण कामी येईल. पायाचे घोटे असतात, कोपऱ्या असतात हाताचे, तर ते सुद्धा काळे असे झालेले असतात. या पेस्टने तुम्हाला इझिली ते क्लीन करता येतील. बघू शकता अगोदरची मान कशी दिसत होती आणि cleaning नंतरची मान अगदी स्वच्छ दिसते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या मानेवर आलेला काळपटपणा दूर करू शकता. मी परत एकदा लावून दाखवते तुम्हाला.
अगोदर
अगोदर जो आपण काळपटपणा काढला होता तो थोडा जास्त होता, त्याच्या कंपेअरमध्ये हा थोडासा कमी आहे, पण नक्कीच मानेवरचा काळपटपणा काढायला खूप जास्त कठीण जातो. त्यामुळे या पद्धतीने ही पेस्ट अगदी मानेवर लावायची आणि दोन तीन मिनिट आता ही चोळून घ्यायची आहे. किती काळपटपणा जास्त आहे तेव त्यावरती हे जास्त अवलंबून आहे की किती वेळ ठेवायचं. अगदी मानेला चुरचूर होत नाही, आग होत नाही किंवा यावरती ही पेस्ट लावल्यानंतर अगदीच हे रिमूव्ह करायला तुम्हाला दोन तीन मिनिट पुरेसे होतात. एकदा तरी ही पेस्ट एकदा नक्की बनवा, खूप जास्त यूजफुल आहे. स्किन केअरसाठी महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या घरातल्या किचनच्या ह्या वस्तू आहेत ज्या आपल्या skin केअरसाठी उपयोगी आणता येतात, आपल्याला बाहेर पैसे खर्च करावे लागत नाहीत. बघू शकता मानेवर ही पेस्ट लावून दोन मिनिट मी चोळून घेतलं. त्यानंतर कोरड्या कपड्यानेच याला पुसून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाण्याने आपण याला स्वच्छ धुवून घेऊ शकतो किंवा पुसून घेऊ शकतो ओल्या कपड्याने. अगदी cleaning छान होतं आणि तुम्ही या पद्धतीने तुमच्या मानेवरचा, कोपरावरचा, पायाचा, अगदी हाताच्या सुद्धा बाहेरच्या बाजूनी जी बोटं असतात त्याचा काळपटपणा घालवू शकता. पायांची बोटं असतात ती सुद्धा अशी काळपट घट्टे पडल्यासारखे होतात. त्यानंतर पायाचा घोटा असतो तो सुद्धा काळपट झालेला असतो, तर तो सुद्धा आपल्याला काळपटपणा रिमूव्ह करण्यासाठी या पेस्टचा वापर करता येतो. ही पेस्ट किती सोप्या पद्धतीने बनवलेली आहे हे तुमच्या लक्षात येईलच व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि या पद्धतीने पायावरचा पण काळपटपणा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अगदी लाईव्ह दाखवल्यानंतर रिझल्ट तुमच्या लक्षात येईल म्हणून तुमच्यासोबत या तीनही गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. पायावरचा काळपटपणा घालवायला ही सेम तीच प्रोसेस करायची आहे. आणि इथे या पेस्टमुळे नखं देखील स्वच्छ होतात व्यवस्थित, काळपट थर पूर्ण निघून जातो आणि काही मिनिटांमध्येच तुम्हाला हा फायनल रिझल्ट अगदी अमेझिंग असा मिळतो. खूप छान दिसते आणि स्किन तर अगदी टवटवीत तयार होते. बघू शकता अगदी फ्रेश अशी आणि काळपटपणा निघून गेलेली अगदी फ्रेश नैसर्गिक स्किन असते तशीच ही स्किन आता दिसतीये. दोन्ही पायामधला फरक तुम्हाला दिसत असेल.
इथे या पद्धतीने मी दोन्ही पायांना हे लावलं होतं.
त्यानंतर दोन्ही पायांवरचा काळपटपणा दूर झाला, मानेवरचा काळपटपणा दूर दूर झाला. अगदी मुलांसाठी ही पेस्ट मी लावून दाखवली तुम्हाला, पण मोठ्यांना सुद्धा सगळ्यांनाच कामी येणारी ही पेस्ट आहे. कुठलंही इचिंग होत नाही, त्रास होत नाही, साईड इफेक्ट नाही त्याचा, काहीही त्रास न होता आपल्याला ही क्रीम प्रत्येक स्किनसाठी, सेन्सिटिव्ह स्किन असेल, नॉर्मल स्किन असेल, सगळ्या स्किनसाठी तुम्ही ही वापरू शकता. फक्त ही क्रीम जी आहे किंवा ही जी पेस्ट आहे ना बनवलेली, ही तोंडाला लावायची नाही आहे. जिथे काळपट पोर्शन असतो म्हणजेच पायाचा आणि हाताचा, तर याच मानेच्या वगैरे ठिकाणी ही लावायची आहे. चेहऱ्याला मात्र लावू नका, जेणेकरून चेहऱ्यावर तुम्ही ही लावाल तर अगदीच पूर्ण काळपट थर चेहऱ्यावर नसतो, त्यामुळे तो निघून जाणार नाही, उलट तुम्हाला थोडाफार त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्किन टाईप वेगवेगळे असतात, तर अगदीच हातापायाची स्किन शक्यतो नॉर्मल असते म्हणून हातापायांना तुम्ही हे लावू शकता. पुढची टीप आहे काळपट आणि डाग धब्बे असलेले shirt असतील, साड्या असतील ते कसे काढायचे, चहाचे डाग असतील तर ते कसे काढायचे. इथे या साडीवरती चहाचा डाग होता जो वर्षानुवर्ष निघतच नव्हता. यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि मिठावरती थोडंसं मेडिक्लोर टाकायचे. पूर्णपणे हा डाग नाहीसा होतो. आणि तुम्ही म्हणाल मी आत्ता जी पेस्ट वापरली मानेसाठी ती पेस्ट बनवली कशी होती, ते दाखवलं नाही मी अजून तुम्हाला, पुढे दाखवते, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप सोप्या पद्धतीने पेस्ट बनवली होती आणि त्याचा रिझल्ट देखील खूप छान असा आलेला आहे. सगळ्याच महिलांना अगदी खेडेगावामध्ये सुद्धा प्रत्येक वेळी छोट्या छोट्या गोष्टींसाठी पार्लरमध्ये जाणं होत नाही आणि हा मानेवरचा काळपटपणा प्रत्येक महिलांना घालवायचा असतो, तो घरच्या घरी जातोसुद्धा. इथे cleaning बघा, मेडिक्लोर आणि मिठाने मी ही पूर्ण cleaning करून घेतलेली आहे. चहाचा जो डाग होता तो जसा निघाला तसाच अगदी दुसरा कोणताही डाग असेल, कलरचा असेल, भाजीचा असेल, कुठलाही हळदीचाही असेल तरीसुद्धा तुम्हाला या पद्धतीने काढता येतो. फक्त मीठ थोडंसं त्या डागावरती टाकायचं आहे. साडी अगदी कोणतीही नवी असू द्या, घरातली असू द्या किंवा मग रेग्युलर वापरातली, डाग अगदी इझिली काढण्यासाठी ही सोपी ट्रिक आहे. त्यावर मीठ टाकायचं, मिठावर थोडंसं मेडिक्लोर टाकायचं, म्हणजे साधारण पाच सहा थेंब टाकले तरी ती जी डागाची जागा असते ना, म्हणजे जेवढा पोर्शन असतो ना तर तेवढा पोर्शन ओला हो झाला पाहिजे, एवढंच करायचं आहे. वरती पाणी टाकून थोडंसं हाताने असं घासलं ना तुम्ही तरीसुद्धा तो डाग लगेच रिमूव्ह होतो. या पद्धतीने प्लेन अशी साडी आपल्याला दिसते, अगदी नव्यासारखी साडी तुम्हाला दिसत असेल. इथं परत एकदा मी तिसऱ्या वेळेस तुम्हाला काढून दाखवते डाग. तीन ठिकाणी हे डाग होते आपल्या साडीला लागलेले. तर हळदीचे डाग शेवटी पाण्यामध्ये साडी भिजली की नंतर ते लालसर असे पडतात, तर हे हळदीचे डाग होते जे साडीवरती पडलेले होते. या पद्धतीने चहाचे काही हळदीचे काही डाग होते या साडीवरती, ते पूर्णपणे मी रिमूव्ह करण्यासाठी वापरलेला आहे मीठ आणि मेडिक्लोर. या पद्धतीने सगळे डाग नाहीसे केलेत, जेणेकरून नव्या साड्यासुद्धा पुन्हा वापरात येतील. ज्या साड्यांवरती एखादा डाग असतो किंवा खराब असतात दा झालेले साड्या, तर त्या पुन्हा वापरात येत नाही. ड्रायक्लीनला दिल्या तरी ते डाग मात्र कधीही निघत नाही, एवढे चिवट आणि चिकट डाग असतात. तर या पद्धतीने तुमच्याकडे असलेल्या साड्यांवरचे, महागड्या साड्यांवरचे डाग काढायला ही सोपी ट्रिक कामी येऊ शकते. या पद्धतीने घरातल्या साड्यांना बाहेर काढा आणि त्यावरचे डाग आहेत ते काढायला घ्या. अगदी पाच मिनिटाच्या आत तुमच्या या सगळ्या साड्या स्वच्छ होतील. आता लग्नसराईमध्ये वापरल्या गेलेल्या काही साड्यांवरती काही भाज्यांचे डाग असतात, काही चहाचे असतात, कधी हळदीचे सुद्धा पडलेले, काही मेहंदीचे डाग असतात. या सगळ्या डागांना रिमूव्ह करायचं असेल तर ही सोपी ट्रिक वापरा. जर जास्तच डाग असतील, अगदीच एका एका ठिकाणी तुम्हाला हे मेडिक्लोर आणि मीठ टाकून काढता येत नसतील किंवा मग हात हात वगैरे लागलेला असेल, फार जास्त डाग झाले असतील, तेलकट पण डाग असतील, कधी स्वयंपाक करताना साड्या घातल्या जातात त्यावर डाग वगैरे तेलाचे पडतात सुद्धा, ते काढायचे असतील तर एक सोपी ट्रिक वापरायची आहे. ती म्हणजे पाणी घ्यायचे साधारण दोन लिटर दोन साड्यांसाठी, यामध्ये एक शॅम्पूचा पाऊच टाकायचा आहे आणि पंधरा ते वीस मेडिक्लोरचे थेंब टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ, एक चमचाभर मीठ टाकलं तरी पण चालेल. मिठामुळे आपल्या साड्यांमध्ये असलेला बॅक्टेरिया नाहीसा होतो आणि स जी शॅम्पू यामध्ये टाकलेली आहे एक पाऊच, आपण अर्धाच पाऊच टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या साडीची cleaning अगदी सॉफ्ट पद्धतीने होते. म्हणजेच यामध्ये कोणतीही वॉशिंग पावडर न वापरता आपल्याला शॅम्पू वापरायचा आहे, म्हणजे साडीचा कलरही जात नाही, सॉफ्ट राहते साडी आणि याचा कलर न गेल्यामुळे ड्राय वगैरे होत नाही, साडी खराब होत नाही. नव्या साड्या जशा तशा अगदी त्याच कलरमध्ये राहतात, सॉफ्ट cleaning होते याची. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकले मेडिक्लोर, जे दागांसाठी टाकलेले आहे. कितीही छोटा डाग, मोठा डाग, ऑइली डाग असेल तो सगळे रि-, डाग रिमूव्ह करायला मदत करतो, ते म्हणजे मेडिक्लोर. तर मेडिक्लोर नक्की वापरायचा आहे, मेडिक्लोरचा खूप महत्त्वाचा रोल आहे, अगदी मुख्य घटक म्हणून आपण मेडिक्लोर यामध्ये वापरलेला आहे. तर बाकीचं साहित्य आहे ते हळूहळू, अ, तुम्हाला लक्षात आलेलंच असेल. या तीनही गोष्टी टाकल्यानंतर मग आपण साडी भिजत ठेवायची आहे. यामध्ये अगदी पाच मिनिट जरी ठेवली तरी चालेल. त्यानंतर साडी बाहेर काढायची आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची. दोनही टी shirt आणि दोनही साड्या मी स्वच्छ धुतल्यानंतर फायनली साड्यांवरती एकही डाग राहिलेला नाही. या, अ, तुम्हाला साईडला एक साडी दिसते बघा पिंक कलरची आणि दुसरी एक साडी आहे. दोन्ही साड्यांवरच्या डागांमुळे मला ह्या साड्या घालता येत नव्हत्या, ऑइली डाग होते, काही चहाचे काही हळदीचे, तर ते सगळे नाहीसे झालेत. मी साडी आता घालू शकते, या प्रकारची साडी झालेली आहे, अगदी डागविरहित साडी. तुम्हाला ही स-, डाग स्वच्छ करण्याची पद्धत आवडली की नाही नक्की सांगा, उपयोगात नक्की येऊ शकते, एकदा तरी उपयोगात आणायला अशी अपेक्षा करते. व्हिडिओ थोडासा आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि, अ, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर, अ, समोरची घंटी आहे त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. आणि ते, अ, कमेंटमध्ये मला कळलं की मला ते वाचल्यानंतरसुद्धा खूप जास्त आनंद होतो. तर बघू शकता इथे मी एक चमचाभर म्हणजेच साधारण, अ, एक चमचाभरच आपल्याला, अ, एक, अ, चिंच घ्यायची आहे. तर चिंच कुठेही मार्केटमध्ये मिळते किंवा शेतामध्ये वगैरे असेल तुमच्या, तर घरीच असेल तर ती चिंच घ्यायची आहे. त्याचा कोळ काढून घ्यायचा चिंचेचा, म्हणजे अशा पद्धतीने अगदी चिंच भिजत ठेवली तरी चालेल किंवा डायरेक्टली काढायचं म्हटलं तरीसुद्धा चिंच म-, मधून अशा पद्धतीने चिंचेचा रस निघतो निघतो. मी ती चिंच भिजत न ठेवता चिंचेचा कोळ थोडा चमच्याभर काढून घेतलेला आहे. आणि चिंचेऐवजी तुम्हाला अजून काय वापरता येईल ते सांगते. जर तुमच्याकडे चिंच नसेलच तर वापरायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस किंवा मग एक चमचाभर दही. दोनही ऑप्शन दिलेले आहेत. दही नसेल तर लिंबाचा रस वापरा, लिंबाचा रस नसेल तर दही वापरा, दोनही नसेल तर मग चिंच वापरा. यामध्ये एक चमचाभर आपण मीठ, सॉरी चमचाभर आपण पीठ टाकलेलं आहे गव्हाचं आणि पाव चमचा halad किंवा पाव चमच्यापेक्षाही कमी टाकली थोडीशी तरी चालेल. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे शॅम्पू, थोडासा शॅम्पू टाकायचा आहे, अर्धा पाऊचसुद्धा टाकलेला नाही आहे मी. त्यानंतर आपण यामध्ये टाकलेली आहे टूथपेस्ट आणि ही टूथपेस्ट टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपण याला असं क्लीन, अ, व्यवस्थित, अ, मिक्स करून घेणार आहोत.
पाण्याऐवजी तुमच्याकडे जर घरामध्ये गुलाबजल असेल उपलब्ध तर लगेचच तुम्ही यामध्ये गुलाबजलच टाका पाण्याऐवजी आणि या पद्धतीने याची पेस्ट बनवून घ्या. पेस्ट बनवताना या पद्धतीने चमच्याने छान मिक्स करायचं, म्हणजे सगळे पदार्थ एकजीव होतात आणि चिंचेच्या आंबटपणामुळे पटकन अशी स्किनवरती जी डर्ट साठलेली असते, काळपटपणा साठलेला असतो तो रिमूव्ह होतो. आणि त्यासोबतच यामध्ये पीठ आहे आणि टूथपेस्टसुद्धा टाकलेली आहे, तर cleaning जशी दातांची होते तशी आपल्या स्किनचीसुद्धा cleaning छान डीप cleaning होते. या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की ही पेस्ट ट्राय करून बघा. आवडली तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रिझल्ट नक्कीच पॉझिटिव्ह तुम्हाला मिळणार आहे. अगदीच तुम्ही वारंवार हा उपाय कराल अशी मला खात्री आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर असेल तरी आवडला असेल किंवा युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.